नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक कॉलेज घेऊन आलेली आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती. याच्याविषयी अगदी एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार पंचवीसमध्ये किती जाऊ शकतो आणि एक्सपेक्ट दोन हजार चोवीसचा किती गेलेला होता, तर प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या कॅटेगरीनुसार पहा. म्हणजे दोन हजार चोवीसला विद्यार्थ्याला किती मार्कावरती तिथे गव्हर्नमेंट कॉलेज बारामतीचं मिळालेलं होतं आणि ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो. तर प्रथम मी तुम्हाला कॉलेजचा इथे कोड नंबर दाखवत आहे. कॉलेजचा code number one one five zero आहे आणि कॉलेजची बिल्डिंग पण तुम्ही पाहू शकता. ह्या प्रकारे ह्या कॉलेजची बिल्डिंग आहे आणि त्याचबरोबर त्या कॉलेजचं इस्टॅब्लिशमेंट दोन हजार एकोणीसचं आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक शंभरचा राहिलेला आहे. तिथली संख्या शंभरची आहे. तर एक्सपेक्टेड कट ऑफ मी पण सांगणार आहे. तर त्याआधी तुम्ही दोन हजार चोवीसचा कट ऑफ तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी open category, O B C, S C, S T, V J, N T one, two, three आणि ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी हे पूर्णपणे अगदी मी तुम्हाला दोन हजार चोवीसचा इथे कट ऑफ स्क्रीनवरती दाखवत आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लास्ट इयरला दोन हजार चोवीसला किती मार्कापर्यंत इथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं आणि ह्या वर्षी एक्सपेक्टेड वरती दोन हजार पंचवीसमध्ये किती मार्कावरती प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किती मिळू शकतं, किती मार्कापर्यंत तुम्हाला इथे हे कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. तर प्रथम ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पाचशे पासष्टला मार्क येत असतील तर तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट गव्हर्नमेंट बारामतीचं कॉलेज मिळणार आहे. ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना पाचशे पंचावन्न, एस सीच्या विद्यार्थ्यांना पाचशे ते पाचशे दहा, एस टीच्या विद्यार्थ्यांना चारशे, व्ही जेच्या विद्यार्थ्यांना पाचशे पंधरा, एन टी वनच्या विद्यार्थ्यांना पाचशे वीस, एन टी टूच्या विद्यार्थ्यांना पाचशे चाळीस, एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांना पाचशे पंचावन्न, ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना पाचशे पस्तीस आणि एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांना पाचशे पन्नास. जर एवढे मार्क येत असतील तर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामतीचं इथे चान्सेस राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसचा किती जाऊ शकतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही अगदीही बारामती मेडिकल कॉलेजचा कट ऑफ किती जाऊ शकतो त्याच्याविषयी पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.